झेंडा. खरोखर आता जे आलेले जे आयोजक आहेत, ज्यांना भारुडाची आवड आहे, त्या लोकांनी या गावातील महिलांसाठी खरोखर आज तमाशाचे ऑर्केस्ट्राचे कार्यक्रम भरपूर होतात, पण या गावाचं आणि या लोकांचं खरोखर अभिनंदन, कारण आज भारुडाची परंपरा जी लोप पावत चाललेली आहे त्या परंपरेला आज खतपाणी घालून ही परंपरा पुढे उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करतायत. तेव्हा आलेल्या या शेठ लोकांचं यशवंत बाबा भारुड भजन मंडळातर्फे हार्दिक अभिनंदन. आणि आताच किसन महाराजांनी सांगितल्याप्रमाणे हा कार्यक्रम सर्वोत्कृष्ट होईल अशा आम्ही ग्वाही देतो. आणि बसलेल्या महिलांनी शेवटपर्यंत उठायचं नाही, हसत हसत त्यांच्या डोळ्यातून पाणी काढल्याशिवाय यशवंत बाबा थांबणार नाही. शांत राहा, शांत राहा आता.
Hello hello
hello
hello hello.
हे 1951 पासून झालेली संस्था चालू, ही अशीच पुढे चालूत राहावी यासाठी अशा लहान मुलांना यामध्ये आम्ही सहभागी करीत आहोत. त्यांनाही कुठंतरी व्यासपीठ मिळावं या हेतून आमचा एक कलाकार इथं आपणाला छत्रपतींचा पोवाडा गाऊन दावेल.
हॅलो हॅलो हॅलो. लहान मुलाकडं चुकलं काहीतरी माफ करा. हॅलो, आता पवाडा म्हणणार आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री हरी ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ्या आंबे करुणा प्रारंभे तपावर थाप तुंतुण्याचा, तपावर थाप तुंतुण्याचा, तपावर थाप तुंतुण्याचा, तपावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिव प्रभूचे गातो गुणगान शिर हे शिव प्रभूचे गातो गुणगान शिर हे शिव प्रभूचे गातो गुणगान शिर हे. आदि नमन साधू संतांना, आदि नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, तुकारामाला, एकनाथाला, एकनाथाला, यशवंत बाबाच्या गुरु चरणाला शिर हे, यशवंत बाबाच्या गुरु चरणाला शिर हे.
यशवंत बाबाच्या गुरु चरणाला रे. सातारा जिल्हा खटाव तालुक्याला, सातारा जिल्हा खटाव तालुक्याला मोकळ आम्ही धोंडवाडीला. शाहीर हाने साज चढविला, शाहीर हाने साज चढविला, पूर्ण चढवून शाहीर साजाला, पूर्ण चढवून शाहीर साजाला. शाहीर सावंत गात कवनाला रे, शाहीर सावंत गात कवनाला रे, शाहीर सावंत गात कवनाला रे. प्रतापगडच्या पायथ्याशी खानाला अभिमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची.
त्यास नाही जाणीव शक्तीची,
त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची.
करील काय कल्पना युक्तीची, करील काय कल्पना युक्तीची, करील काय कल्पना युक्तीची. महाराजांना निरोप घेतला, महाराजांना निरोप घेतला, दंडवत आई भवानीला, दंडवत आई भवानीला, दंडवत आई भवानीला. तसंच आई जिजाऊला,
आई जिजाऊला, तसंच आई जिजाऊला.
पाण्याला आईच्या डोळ्याला, पाण्याला आईच्या डोळ्याला,
पाणी आलं आईच्या डोळ्याला, पाणी आलं आईच्या डोळ्याला.
सरदार लागले तर रडायला, सरदार लागले तर रडायला,
सरदार लागला तर रडायला, सरदार लागले तर रडायला.
अहो सरदार तर रडतीलच, पण हत्ती घोड शिवना चाऱ्याला, गाई म्हैशी गोट्यामध्ये लागल्या थांबरायला, असला भेद हा कुदळाला,
असला भेद हा कुदळाला,
असला भेद हा कुदळाला, असला भेद हा कुदळाला,
असला भेद हा कुदळाला, असला भेद हा कुदळाला.
दुश्मनाच्या गोट्यामध्ये चालला मराठ्यांचा राजा रे,
मराठ्यांचा राजा रे.
खानाच्या भेटीसाठी एक शामिना उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला.
नक्षीदार शामिना याला, नक्षीदार शामिना याला,
नक्षीदार
तो खान राजाला पाहून म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. ही हा हा हा. खान हाक मारितो हसली, खान हाक मारितो हसली, रोखून नजारा देखी. पण आमचा राजा पण काय कच्चा गुरुचा चेला नव्हता. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चाल त्याची सर्वात भारी. आणि मग काय खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला की हो. खान दाभिमान मानाला, खान दाभिमान मानाला, खान दाभिमान मानाला, खान दाभिमान मानाला, कटेरीचा वार केला, कटेरीचा वार केला, कटेरीचा वार केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला,
चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला.
खानाचा वार चुका गेला, खान निरमडला. तेवढ्यात राजाने ओटामध्ये बिचवाड केला, पोटामध्ये बिचवाड केला,
पोटामध्ये बिचवाड केला, पोटामध्ये बिचवाड केला.
वाघाला त्याने कोसा बाण आला. प्रतापंत युद्ध झाले. प्रतापंत युद्ध झाले, रक्त सांडले, रक्त सांडले, पावन झाला कृष्णेचा तो घाट,
पावन झाला कृष्णेचा तो घाट, पावन झाला कृष्णेचा तो घाट.
लावली गुलामीची हो हाक,
लावली गुलामीची हो वाट, लावली गुलामीची हो वाट.
मराठशाहीचा लाविला थाट
मराठशाहीचा लाविला थाट, मराठशाहीचा लाविला थाट.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या पवाड्यासाठी भाऊसाहेब सावंत यांच्याकडून 101 रुपये पारितोषिक आलाय. तरी श्री सद्गुरू यशवंत बाबा प्रासादिक नाट्यरूपी भारुड भजन मंडळ धोंडेवाडी त्यांचे शतशरण आहे.
तसेच या गावचे कैलासवासी दादासो विठोबा तरसे यांच्याकडून या पवाड्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तरी त्यांचे श्री सद्गुरू यशवंत बाबा प्रासादिक नाट्यरूपी भारुड भजन मंडळ धोंडेवाडी सतत आभारी आहे.
हॅलो.